नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे खासदार वर्षा गायकवाड, लाचारी सोडा. मित्र, परवा 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधानाचे शिल्पकार, यांची 124वी जयंती होती. म्हणजे पुढच्या वर्षी 125वी जयंती आपण साजरी करू. त्यावेळेला एक आपण उद्दिष्ट समोर ठेवूया की आंबेडकर हे सर्व भारतीयांचे असे वंदनीय नेते होतील, इतकी त्यांची आणि सर्वसामान्य जनतेची ओळख, घसट, संपर्क वाढला पाहिजे. आज चैत्यभूमीवर गर्दी होते ही प्रामुख्यानं दलितांची होते का? त्याच्यामध्ये बाकीचा समाज देखील जातो, नाही असं नाही, पण तो लोटला पाहिजे, महापूर लोटला पाहिजे सर्व समाजाचा चैत्यभूमीवर, नागपूरच्या दीक्षाभूमीवर. आंबेडकर हे आपल्या सगळ्यांचे अनुकरणीय नेते आहेत असं आपण मानलं पाहिजे. मला एक बारीकशी सूचना करावीशी वाटते की महाराष्ट्रात जेवढी ग्रंथालयं आहेत त्यांनी त्यांची चर्चा मंडळ असतात, तर 3 महिन्यातून एकदा आंबेडकर वाङ्मयावर चर्चासत्र त्यांनी आयोजित करायचं. याला काही फार मोठा खर्च येत नाही. त्या ग्रंथालयात जिथे मोकळी जागा असेल तिथे एक 20, 25, 30 माणसं आली तरी ती चांगली सभा होते आणि त्या निमित्तानं लोक वाचतात, लोकांना बोलण्याची संधी मिळते, भीड चेपते, तर ते करायला पाहिजे. तर आता आंबेडकर वाङ्मयाचं जागरण, आंबेडकर विचाराचं जागरण करायचं असं मी म्हणतो, तर ते आजपासूनच सुरुवात करूया. परवा आंबेडकर जयंतीला मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा आणि संसद सदस्य वर्षा गायकवाड यांनी चैत्यभूमीवर आंबेडकरांना वंदन केल्यानंतर वार्ताहर परिषद घेतली. तिथे त्या असं म्हणाल्या की मोदी आणि भाजप हे दोघेजण धर्माचं राजकारण करत आहेत आणि भारतीय समाजामध्ये भांडण लावत आहेत. आणि नंतर त्या एक फार मोठं वैश्विक सत्य त्यांना गवसलं आहे अशा थाटात म्हणाल्या की खरं सांगायचं म्हणजे मोदी आणि भाजप यांना डॉक्टर आंबेडकर, त्यांचं संविधान आणि एकंदर भारत देश समजलेलाच नाही.
आता हे फार मोठं विधान त्यांनी केलंय, त्यांच्या मर्यादेच्या, त्यांच्या कर्तृत्वाच्या मर्यादेच्या पलीकडे, म्हणजे फार त्यांनी ताणले आपली मर्यादा असं मला वाटतं. हा एवढा मोठा घास त्यांनी घ्यायला नको होता. त्याला आंबेडकर आणि भाजपचे पूर्वसुरी म्हणजे राष्ट्रसंघ हे दोन्ही विषय अतिशय मोठे आहेत. तर त्या विषयामध्ये वर्षा गायकवाड यांनी अभ्यास न करता बोलल्या नसत्या तर बरं झालं असतं. आता धर्माचं राजकारण, एक एक मुद्द्याला आपण स्पर्श करू. भाजप धर्माचं राजकारण करत आहे असं ते म्हणतात. वर्षा गायकवाड यांच्या माहितीसाठी मी सांगू इच्छितो, आधुनिक भारतामध्ये धर्माचं राजकारण गांधींनी सुरू केलं 1920 मध्ये, जेव्हा त्यांनी खिलाफत चळवळ हातात घेतली त्यावेळेला. खिलाफत चळवळ ही मुस्लिमांचा जो धर्मगुरू होता तुर्कस्तानमध्ये, त्याला संरक्षण देण्यासाठी, मुस्लिमांचा तुर्कस्तानात धर्मगुरू आहे आणि त्याला वाचवण्यासाठी हिंदूंनी तो स्वातंत्र्य चळवळीचा एक भाग म्हणून त्या लढ्यात भाग घेतला पाहिजे असं जेव्हा गांधी म्हणतात तेव्हा गांधींच्या हे लक्षात येत नाही की त्यामुळे आपण मुसलमानांची द्विराष्ट्रनिष्ठा वाढवतो, मुसलमानांची धर्मांधता वाढवतो, मुसलमानांची भारतनिष्ठा कमी करतो. तर धर्माचं राजकारण केवळ अनुनयासाठी, आपलं नेतृत्व भारतीय व्हावं, संपूर्ण भारतीय समाज आपल्या मागे आहे असं दाखवण्यासाठी हिंदूंच्या हिताचा म्हणजे राष्ट्रहिताचा बळी काँग्रेसच्या राजकारणाने दिलेला आहे. तेव्हा धर्माचं राजकारण, आता तुम्ही म्हणाल की मग ते रामाचं मंदिर बांधलं वगैरे वगैरे. राष्ट्रसंघानं राम हा धार्मिक पुरुष, धार्मिक दैवत, जसं मोहम्मद पैगंबर आहे तसे रामाला त्यांनी रामाची प्रतिमा उभी केलेली नाहीये. राम हा एक आदर्श राजकीय नेता, आदर्श राष्ट्रपुरुष अशा दृष्टीनं संघ रामाकडे बघतो. त्यामुळे आजही ज्यांना राम पसंत नाही ते रामावर टीका करू शकतात आणि अशा टीका करणाऱ्या लोकांची आपल्याकडे हत्या होत नाही. त्यांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य संघानं मान्य केलेलं आहे. संघाला ते आवडणार नाही, पण संघ तुम्हाला हा अधिकारच नाही, तुम्ही वधाला योग्य आहात असं म्हणत नाही. तेव्हा हा एक विषय झाला. आता आंबेडकर संविधान आणि भारत देश मोदींना आणि भाजपला समजलाच नाही असं जेव्हा वर्षा गायकवाड म्हणतात तेव्हा हसायला येतं मनातून, त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते की केवळ आपल्या मतपेढीला प्रसन्न करण्यासाठी, संतुष्ट करण्यासाठी काही वेड्यासारखं त्या बडबडतायत, लाचार झाल्या आहेत त्या, मतपेढी समोर लाचार झाल्या आहेत. आता आंबेडकर भाजपला समजला नाही, मोदींना समजला नाही असं वर्षा गायकवाड म्हणतात. मग कुणाला समजलाय? तुम्ही ज्या काँग्रेस पक्षात आहात त्या काँग्रेसला समजलाय का? अहो, या काँग्रेस पक्षानं आंबेडकरांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या द्वितीय पत्नी सविता आंबेडकर आंबेडकरांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी राहत होत्या, तर ते शासकीय निवासस्थान असावं. भारत सरकार त्यावेळच्या काँग्रेस सरकारनं आंबेडकरांचं सगळं चीज वस्तू, सविता आंबेडकरांचं सामान रस्त्यावर फेकून दिलं आणि त्यांना घरातून हाकललं. पण आंबेडकर इथे राहत होते, त्यांचं स्मारक करावं असं काँग्रेसला एकदाही वाटलं नाही. ते स्मारक, त्या वास्तूचं स्मारक मोदी आल्यानंतर मोदी सरकारने केलं. आंबेडकर समजले म्हणून हे केलं ना. मग काँग्रेसला का नाही आंबेडकर समजले? काँग्रेसनं आंबेडकरांशी एकदा तरी सलोख्याचे संबंध ठेवले का? हा प्रश्न आहे. तेव्हा आंबेडकर आणि भाजप आणि मोदी वर्षा गायकवाड म्हणतात तेव्हा त्यांना मनातून संघ म्हणायचा. तर भाजप आणि संघ काय आहे? भाजप, आंबेडकर आणि संघ काय? आंबेडकर हा कसा आहे माहिती आहे का माणूस? खोल दरीत कोणीतरी पडलेलं आहे, अपघातानं पडलंय आणि त्याला प्रचंड कष्ट करून, डोकं वापरून, बुद्धिमत्तेचा वापर करून तो एक एक पाऊल दमदारपणे निश्चयानं पुढे टाकतोय. पावलं घसरताय तरी तो पुढे जातोय. असं करत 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 तो वरती शिखरावर येतोय आणि शिखरावर येऊन झेंडा रोवतोय. आणि जसं तेनसिंगनं एव्हरेस्ट शिखर पादाक्रांत केलं, तसं आंबेडकरांनी त्यांना संपूर्ण भारतीय समाजानं तुम्ही संविधान लिहा असं सांगितलं, तेव्हा ते एव्हरेस्ट शिखर पादाक्रांत त्यांनी केलं होतं आणि खाली दरीतून चालत ते वरती आले होते. कोणाचंही सहकार्य अपेक्षा न करता प्रचंड अभ्यास करून, बुद्धिमत्ता वापरून आणि स्वतंत्रपणे विचार करून आपल्या समाजाचा एवढा सखोल विचार दलित समाजाचा याआधी कोणी केला होता का? तर आंबेडकर हा असा आहे, तो दरीतून वरती एव्हरेस्ट चढलेला आहे. हे वर्षा गायकवाड यांनी समजून घेतलं पाहिजे. आता आंबेडकर दरीतून वरती आले एव्हरेस्टवर आणि संपूर्ण दलित समाजाचं परिवर्तन करायचंय, सेवा करायची. तर ही सेवा कशी करणार? त्यासाठी असंख्य कार्यकर्ते लागतील. ती व्यवस्था संघाने केली आहे. आंबेडकरांचंच कार्य संघ कसं करतोय पहा. संघाने सेवेचं व्यवस्थापन केलंय. त्या व्यवस्थापनामध्ये सेवेतून राष्ट्र निर्मिती कशी होईल याचं एक वेगळं तंत्र जे जगात कोणालाही जमलं नाही. हिंदू माणूस हा व्यक्ती आहे, तो समष्टी नाही. समूहशा एकत्र येऊन काही करावं ही सवय नाही, कारण तो अध्यात्मवादी आहे. तर हिंदू माणसाच्या प्रकृती धर्माचं आमूलाग्र परिवर्तन संघाने केलं. त्या संघ आणि आंबेडकर हे दोघे एकाच दिशेनं प्रवासाला निघालेले आहे, त्यांची उद्दिष्ट समान आहे. हे वर्षा गायकवाड यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आंबेडकरांचं संविधान मोदींना समजलं नाही आणि भाजपला समजलं नाही असं वर्षा गायकवाड म्हणतायत. तुम्ही संविधानाचा वापर करून राष्ट्रावर आणीबाणी लादलीत तेव्हा तुम्हाला संविधान समजलं होतं का? तुम्ही आंबेडकरांच्या मनाला किती यातना दिल्या असेल. संविधानात काय आहे? स्वातंत्र्य, समता, बंधुत्व ही सूत्र आहेत, ही आंबेडकरांना अत्यंत प्रिय असलेली. स्वातंत्र्य काँग्रेसने दिलं का हो? वर्षा गायकवाड विचार करा. काँग्रेसनं पारतंत्र्य दिलं, स्वातंत्र्य मुसलमानांना दिलं, पाकिस्तानला दिलं. भारताला स्वातंत्र्य काँग्रेसनं दिलं नाही. जे झालं ते सत्तांतर झालं, ब्रिटिश गेले आणि काँग्रेस आले. पण हिंदूंची जी मानसिकता होती पारतंत्र्यात वाढलेली ती तशीच ठेवली. हिंदूंची ऊर्जा कुंठित केली. हिंदूंच्या सृजनशीलतेला काँग्रेसनं वाव दिला नाही.
समता, काँग्रेसनं समता आणली का? किती प्रकारची भांडण आणि आता जातीनिहाय शिरगणती काँग्रेस करणार आहे. हा समानता आणण्याचा प्रयत्न नाहीये. संघाच्या शाखेवर जात विचारली जात नाही, ही केवढी मोठी समानता आहे. वर्षा गायकवाड, तुम्ही हा प्रयोग करून बघा काँग्रेसमध्ये की एकमेकाला जात विचारायची नाही, आपण सगळे हिंदू आहोत, बंधू आहोत, सहोदर आहोत. या भूमिकेतून संघ 100 वर्ष जगतोय. त्या संघावर आणि संघाची जी अपत्य आहेत मोदी, भाजप यांच्यावर तुम्ही आरोप करता, तुम्ही विचार करायला पाहिजे. आणि बंधुत्व, बंधुत्व कोणी जोपासलंय? सगळा समाज एक आहे, एकात्म समाज आज तुम्हाला जो दिसतो तो संघाच्या प्रयत्नातून आहे, साकार झालेला आहे. आणि आजही संघाचे लाखो तरुण आपली जीविका त्याच्या मागे न लागता संघाच्या सेवा कार्याला वाहून घेत आहेत. आणि ईशान्य भारतामध्ये, काश्मीरमध्ये, तामिळनाडू, केरळमध्ये जिथे जिथे संघाचं राष्ट्र एकात्म करण्याचं काम आहे तिथे ते जात आहेत. तेव्हा संघ आणि आंबेडकर आणि काँग्रेस याच्यामध्ये संघाला संविधान समजलेलं आहे. जे आंबेडकरांना हवं होतं ते संघ प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करतोय. बंधुत्वाचं पण मी सांगितलं. आता हा संपूर्ण भारत देश भाजपला समजलेलाच नाही, मोदींना समजलेलाच नाही, असं विधान जेव्हा वर्षा गायकवाड करतात तेव्हा मनातून मी त्यांचे आभार मानतो की त्यानिमित्तानं मला सगळ्यांना पुन्हा एकदा, कारण भारताविषयी जेवढं बोलावं तेवढं कमीच, तर भारताविषयी वर्षा गायकवाडांनी संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानले पाहिजेत. अहो, भारत हा, वर्षा गायकवाड कान देऊन ऐका, जगातला एकमेव देश आहे की ज्यांनी आक्रमण दुसऱ्या देशावर केलं नाही. राज्य विस्तार शस्त्रांच्या सैन्याच्या बळावर हे भारताचं कधीही ध्येय नव्हतं. भारतीय संस्कृती, हिंदू संस्कृती एकेकाळी सगळ्या जगात पसरलेली होती. ती तात्विक चर्चेतून, शस्त्राच्या आधारावर नव्हे. आमचे ऋषीमुनी आपले विचार घेऊन सगळ्या जगात पसरले आणि वादे वादे जायते तत्वबोधा हे सूत्र मनात ठेवून त्यांनी चर्चेतून परिवर्तन घडवून आणलं.
असा भारत देश आहे. त्या भारत देशाची महती, हिंदूंच्या संस्कृतीची महती गांधी आणि नेहरूंनी कधीही मुसलमान समाजाला, अन्य समाजाला, जगाला समजावून सांगितलीच नाही. उलट हिंदुत्व किती दाबता येईल याचा दोघांनी विचार केला. हिंदूंप्रमाणे समकक्ष इस्लाम आहे आणि मुसलमानांना हिंदूंपेक्षा अधिक अधिकार मिळाले पाहिजे असं भेदाभेदाचं राज्य, हिंदूंचा काहीही दोष नसताना हा देश हिंदूंचा एकट्याचा नाही असं गांधी नेहरूंनी कानी कपाळी ओरडून सांगितलं. हिंदू कधी म्हणत होते हिंदू हे सर्वसमावेशकच आहेत, ते मुसलमानांना सहोदर मानतात, पण मुसलमान हे राज्य करते हा काँग्रेसचा आग्रह आहे. मुसलमानांचा राज्यसत्तेवर विशेष अधिकार आहे, ते केवळ नागरिक नाहीत, त्यांना विशेष वागणूक काँग्रेस देतं. आणि संघ हा आपण सगळे समान नागरिक आहोत अशी भूमिका घेतो. संघ हा मुसलमानांच्या विरुद्ध काहीही करत नाही, तो हिंदूंना न्याय द्यायला बघतो. तर हिंदूंना न्याय देणं हाच मुसलमानांवर अन्याय आहे अशी काँग्रेसची भूमिका आहे. हे वर्षा गायकवाड यांनी लक्षात घेतलं पाहिजे की काँग्रेस आणि संघ यांच्या विचारसरणीमध्ये मूलभूत अंतर आहे. आणि आंबेडकरांनी जेव्हा बाजू घेण्याचा प्रयत्न वेळ आली, प्रसंग आला, तेव्हा संघाच्या विचाराची बाजू घेतलेली आहे. धर्मांतर करताना सुद्धा भारतीय संस्कृतीला बाधा होईल असं मी काही करणार नाही असं म्हणून त्यांनी बुद्ध धर्म स्वीकारलेला आहे, त्यांनी इस्लाम स्वीकारला नाही, त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला नाही. मी आंबेडकरांना पाहिलेलं नाही, ते गेले तेव्हा मी 15-16 वर्षाचा होतो. पण आंबेडकरांबरोबर काम केलेले भा. र. कद्रेकर नावाचे पत्रकार होते. ते पत्रकार संघात अधूनमधून येत असत आणि मी त्यांच्याशी अगदी मुद्दाम वेळात वेळ काढून आंबेडकरांविषयी जेवढी माहिती गोळा करता येईल तेवढी करत असे. आंबेडकर असं म्हणाले का हो एकदा, असं मी कद्रेकरांना विचारलं, कारण कद्रेकर हे आंबेडकरांच्या अगदी जवळचे होते.
आंबेडकर एकदा असं म्हणालेत का हो, आम्ही ऐकतो पण त्याला पुरावा नाही, की मी सावरकरांबरोबर नरकात जाईन पण गांधींबरोबर स्वर्गात सुद्धा जाणार नाही, असं म्हणाले का? कजरेकर म्हणायचे खाजगीमध्ये आंबेडकरांना अशा पद्धतीनं बोलण्याची सवय होती, एवढंच कजरेकर म्हणाले. मोठे पत्रकार आपल्याकडे होऊन गेले श्रीपाद शंकर नवरे, त्यांना काका नवरे, पंत नवरे असं म्हणायचे. ते अग्रलेख अतिशय छान लिहायचे. आंबेडकरांचं त्यांच्याशी जमत असे. आंबेडकर त्यांना नेहमी म्हणायचे की मी जिवंत असताना माझ्यावर मृत्यूलेख लिहून दाखवा, मला तो वाचायचा आहे, तुम्ही माझं मूल्यमापन कसं करता ते मला बघायचंय, मी त्याला फार महत्व देतो. हे श्रीपाद शंकर नवरे हे हिंदुत्वनिष्ठ होते. तेव्हा आंबेडकरांचं आणि हिंदुत्वनिष्ठांचं कधीही भांडण नव्हतं, दोघे एकाच सुरात गात होते. हे वर्षा गायकवाड यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.